Maharashtra Today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मराठेंचं कर्करोगाने निधन. मराठी आणि हिंदी मालिकांमधील लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठेचं कॅन्सरनं निधन झालंय. मीरा रोड इथं आज पहाटे चार वाजेच्या सुमारास तिने अखेरचा श्वास घेतला. गेल्या दोन वर्षापासून ती कर्करोगाशी झुंज देत होती. पवित्र रिश्ता, साथ निभाना साथिया, तुझेच मी गीत गात आहे यासारख्या हिंदी आणि मराठी मालिकांमधून आपल्या दमदार अभिनय कौशल्याची छाप सोडणारी अभिनेत्री प्रिया मराठेचं निधन झालंय. वयाच्या अडोतीसाव्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. आज पहाटे चार वाजता कर्करोगाने प्रियाचं निधन झाल्याची माहिती समोर येते. गेल्या वर्षभरापासून प्रिया लाईमलाईटपासून दूरच होती. सोशल मीडियावरही ती सक्रिय नव्हती. अचानक तिच्या निधनाची बातमी समोर आल्यानंतर मराठी कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. प्रिया शेवटची तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती, परंतु ही मालिका सुद्धा तिने मध्येच सोडली होती. सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत तिने याबद्दलची माहिती चाहत्यांना दिली होती. त्यात तिने आरोग्याचं कारण दिलं होतं. आरोग्याच्या कारणास्तव मी तुझेच गीत गात आहे या मालिकेचा निरोप घेतेय. या मालिकेत मोनिकाची भूमिका साकारताना मी खूप खुश होते, परंतु शूटिंगचं शेड्यूल आणि आरोग्य या दोन्ही गोष्टींमध्ये समतोल साधणं खूप कठीण होतंय. माझ्या आरोग्याची समस्या ही अचानकच उद्भवली आहे. मोनिकाच्या भूमिकासाठी मला प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळालं, परंतु मालिकेच्या टीमच्या गरजेनुसार मी त्यांना पुरेसा वेळ देऊ शकत नव्हते. म्हणूनच मी हा प्रवास इथेच थांबवण्याचा निर्णय घेतलाय, असं तिने या व्हिडिओत म्हटलंय. छोट्या पडद्यावरील मालिकांमध्ये प्रिया मराठे घराघरात पोहोचली होती. प्रेक्षकांच्या मनात तिने अढळ स्थान निर्माण केलं होतं. भूमिका नकारात्मक असली तरी त्यातूनही तिनं प्रेक्षकांची मनं जिंकली होती. महाराष्ट्र टुडेच्या वतीने या परिपूर्ण अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.